तमाम शेळी पालक बंधूंनो नमस्कार. बंधूंनो, आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये विशेषतः करून रोज पाऊस पडतोय. सकाळी पाऊस पडतोय, दुपारी पडतोय, संध्याकाळी पडतोय, मोठाही पडत नाही, छोटा छोटे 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 थेंब. इतकं मॉइश्चर आणि आर्द्रतेचं प्रमाण इतकं वाढलंय की बऱ्याच शेळी पालकांना हा प्रश्न भेडसावत असेल बंधूंनो, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करतो. आता माझ्या वैयक्तिक शेडमध्ये कुठलीच अडचण नाही, ना कुणाला सर्दी नाही, ना नाकाला शेंबूड नाही, काही नाही काही नाही, पण होऊच नये. मी काय म्हणतो, झाल्यानंतर उगाचच त्याला हे करत बसण्यापेक्षा ते ते तक्रार होऊच नये ना. मग ते तक्रार होऊ नये म्हणून बंधूंनो आपल्या शेडमध्ये कुठली दक्षता घ्यावी, कुठली काळजी घ्यावी, ह्याच्याकरता हा व्हिडिओ तुम्हाला मी प्रात्यक्षिक माझ्या तुम्हाला पाठीमागं माझ्या धूर दिसत असेल बघा, ह्या धुरामुळं मला जरा थोडा फिरवून असा व्हिडिओ शूट करता येत नाही, म्हणून एका ठिकाणी बसून तुम्हाला व्हिडिओ मी शूट करून सांगतोय बंधूंनो. हा जर तुम्ही जर आठवड्यामधून एकदा, आठवड्यामधून दोनदा, आठवड्यामधून एकदाच मी तर म्हणतो, जर हे जर मी सांगितलेला जर उपाय केला बंधूंनो, तुमच्या शेळ्यांना सरासरी सर्दी आजार होणार नाहीये. ह्या मॉइश्चरनं काय होतंय, अहो माणसाला सर्दी होती, नाकाला पाणी गळायला सुरू होत होते, ते तर प्राणी आहे. मग बऱ्याच माझ्या शेळी पालकाच्या काय होतंय शेडमध्ये थोडं असं दलदलीचं प्रमाण म्हणा, बाहेरून येणाऱ्या वसाऱ्याचं प्रमाण म्हणा, पावसाचा गारवा म्हणा, याच्यामुळं काय होतंय माझ्या बऱ्याच शेळी पालक बंधूंना काय होतंय, शेळींना सर्दी आजार होतोय. बंधूंनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, थोडा मोठा होईल. शेवटपर्यंत बघण्यामागचा उद्देश सांगतो बंधूंनो, काय होतंय, तुम्ही शेवटपर्यंत न बघितल्यामुळं ते औषध काय करायचंय, किती करायचंय आणि किती दिवस करायचंय ह्याचा कुणालाच धांग थांग पत्ता लागत नाहीये. म्हणून बंधूंनो तुम्हाला ह्या व्हिडिओची खरंच गरज असेल तर व्हिडिओ वेळ काढून शेवटपर्यंत बघा, तर त्याचा उपयोग होतोय. नाहीतर काय होतंय, परवा एका माझ्या मला मला एका बंधूचा फोन आलता की मी शेळीला जंतनाशक तीन दिवस पाजले. सगळ्यात मोठी चूक आहे बंधूंनो. ह्याचं कारण सांगतो, त्यानं त्या जंतनाशकाच्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलेला नाही, फक्त सांगितलेलं ऐकलं की तीन किलोला एक मिली पाजायचे, पण किती दिवस पाजायचे, कधी पाजायचे ह्याचा मेळच लागत नाहीये. तर बंधूंनो ह्याच करता सांगतोय, मध्ये आमच्या एका ग्रुपला एका माझ्या बंधून, बहुतेक माझ्या बंधू ते नगरकडले असावेत, त्यांनी प्रश्न केला की दादा काही जे सकाळी औषधं पाजायचे ते दुपारी जमतील का? बंधूंनो काही औषधं हे सकाळीच पाजावे लागतात, ते दुपारी पाजून मेळ लागत नाहीये. पण त्या बंधूचा असा एक कॉमेंट आली होती, मी त्याला उत्तर नाही दिलं तरी डबल आलं की मला तुम्ही मला सांगत नाहीयेत. त्याकरता बंधूंनो माझी एक कळकळीची विनंती आहे की कुठलाही व्हिडिओ तुमच्या जर कामाचा असेल ना, वेळ काढून शेवटपर्यंत बघायचा, त्याचा शंभर टक्के नाही तुम्हाला एक टक्का तरी का होईना फायदा झाल्याशिवाय राहत नाहीये. चला बंधूंनो आपल्या विषयाकडे वळू.
ज्या माझ्या बंधूच्या ज्या ब-, माझ्या बंधूला सर्दी झालीच नाहीये, झाल्यानंतर द्या सोडून विषय, पण होणारच नाही ह्याची काळजी कशी घ्यायची? आठवड्यामधून फक्त एक दिवस तुमच्या असणाऱ्या बुसकट टाकल्यानंतर काही बुसकट शिल्लक राहतंय बघा, वेगळं काय करायला सांगत नाही आणि वेगळं मी तुम्हाला वेगळं काही सांगत नाही. गावरान असणारा एक चुटका सांगतोय, गावरान तोडगा सांगतोय, जी माझ्या काही अनुभवी शेळपा शेळी पालकांनी मला सांगितलेलं आहे. कारण बंधूंनो, मी गरीबातला गरीब शेळी पालक असेल त्याला सुद्धा मी माझं म्हणून त्याला माझं म्हणून त्याच्याकडून काही माहिती काढून घेतो. तर त्यानं सांगितलेला एक तोडगा मी तुम्हाला शेअर करतोय आणि ते एकदम नंबर एक आहे. कुठला तोडगा असेल, कुठला उपाय असेल बंधूंनो, जे बुसकट निघते का नाही तुमच्या, समजा जे बुसकट निघते बघा गव्हाणीमध्ये खाऊन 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 शेळ्या काय करतात, भुसा थोडा शिल्लक ठेवतात, मग अर्ध टोपला असेल, टोपला असेल, किती असू द्या, ते असणारा भुसा गोळा करा आणि ज्या ठिकाणी शेळी तुमची मुतून मुतारी करून ज्या ठिकाणी ओलसरपणा होतोय का नाही त्या ठिकाणी ते टाकून ठेवा. ह्याचा पहिला फायदा काय होईल, ते मुतारी वाळून जाईल. आणि त्या असणाऱ्या आता खरं तर बंधून ह्याला काय लागतंय, माझ्या ज्या ह्या तोडग्याला लागतंय बघा कोळशाची, कोळशाची कोळशे पेटवलेले कोळशे. पण आता ते कुठले आणावे हे तुम्हाला मी सांगणार नाही. जर माझ्या बंधूंना जे कोळशे मिळत असतील ना, पेटलेले कोळशे असतात बघा, त्याला आम्ही निखारा म्हणतो. तो जर निखारा मिळाला तर अतिउत्तम. पण आपल्याकडे जे आहे त्याच्यामध्ये थोडं बुसकट जमा करा आणि त्या ठिकाणी एका ठिकाणी ते बुसकट जमा करा आणि ते बुसकट पेटवून द्या. आणि पेटवल्यानंतर बंधूंनो त्या बुसकटावर काय टाकायचंय, जे की तुमच्या घरीच मिळतंय, वेगळं विकत आणायची अजिबात गरज नाही, जे तुमच्या प्रत्येक प्रत्येकाच्या घरी असतंय. फक्त एक चमचा, सुरुवातीला एक चमचा फक्त ओवा घ्या. ओवा म्हणतात बघा, काही हिंदीमध्ये त्याला अजवाईन म्हणतात, आता इंग्लिशमध्ये काय म्हणतात ते बंधूंनो मला तेवढं माहित नाहीये. ते ओवा एक चमचा घ्या, एक चमचा आपल्या चहात टाकायची साखर घ्या, एक चमचा हळद घ्या, चांगली असावी हळद, हं? जे की आपली हळद कुटून जे चांगली हळकुंड असते का नाही, ते एक चमचा हळद घ्या. आणि एक चमचा आपण काय करतो, खातो का नाही तंबाखू, कसली बी पडाव तंबाखू असू द्या, खराब असू द्या, काय असू द्या, एवढी काय तंबाखू भारी असावी असं काय नाही, एक चमचा भर ते तंबाखू घ्या. मी खात नाहीये बंधूंनो, पण तरी तुम्हाला सांगतो, हे चारही जे असणार एक एक चमचा घ्या, एक दीड दीड घेतलं तरी हरकत नाहीये, काय जास्त कमी झालं तरी काही कुठला फरक पडत नाही, पण एक चमचा चमचा घेतलं ना, सगळं एक चमचा चमचा घ्या आणि ते बारीक करा, बारीक करा आपलं. ओवा असेल, हळद असेल, साखर असेल, हे चार असणारे मिश्रण बारीक करा आणि ते चार मिश्रण जे तुम्ही जे बुसकट पेटवलंय ना, त्या पेटवलेल्या बुसकटावर हे चारीच असणारे चार चमचे, एक एक चमचा म्हणून चार चमचे होत आहे, ते त्याच्यावर टाका.
ते टोपल्यात केलं अतिउत्तम, कोळशी असतील अतिउत्तम, नसतील तर बुसकट त्याच्यावर टाका, जेणेकरून तुमच्या शेडमध्ये त्याचा सगळा धूर पसरेल. आणि धूर पसरल्यानंतर त्या धूर जो पसरतो का नाही ते प्रत्येक शेळीच्या नाकात उगं थोडा तरी जाईल का नाही, थोडा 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 त्या ओव्याचा असणारा, त्या हळदीचा असणारा, त्या साखरेचा असणारा, ते मिक्स केलेला धूर प्रत्येकाच्या जर नाकात गेला ना, आठवड्यामधून फक्त एक वेळेस करा बंधूंनो, तुमच्या शेळ्यांना कसलीच सर्दी होणार नाही, नाकाला पाणी येणार नाही ना काहीच होणार नाही. समजा काही बंधूकडे एवढं मिळालं नाही, समजा तिन्हीतून एखादा पदार्थ मिळाला नाही तर फक्त ओवा टाका. समजा तिन्ही चारीचा मेळ लागला नाही, तुमच्याकडे काहीच नाही, फक्त त्या तीन टाकू नका, फक्त ओवा टाका मग. आणि समजा एखाद्या शेळीला जास्त सर्दी झाली आहे, तिच्या नाकाला पाणी आहे, ती शेळी आणून त्या धुरावर फक्त उभी करा, जेणेकरून तो धूर तिच्या नाकात जाईल. एवढीच ट्रिक करा बंधूंनो, आठवड्यामधून एक दिवस करा, दोन दिवस करा, पण किमान सांगतो आठवड्यामधून एक दिवस करा. छाती ठोक सांगतोय बंधूंनो, त्या माझ्या असणाऱ्या शेळी पालक बंधूच्या शेडमध्ये सर्दी आजार अजिबात जवळ येणार नाही बंधूंनो. झाल्यानंतर बाकीचे औषध आहेत, पण तेवढ्या कुटाने जाण्यापेक्षा एवढं करा ना बंधूंनो. यापेक्षाही तुम्हाला काही वेगळं वाटलं तर मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा बंधूंनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा बंधूंनो आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण यापुढं मी काय करणार आहे, शेळी पालनाविषयी ए टू झेड माहिती एक ट्रेनिंग टाईप मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवणार आहे, त्याचा तुम्हाला फायदा व्हावा आणि म्हणून सबस्क्राईब करा. माझ्यासाठी अजिबात करण्याची काही सुद्धा आवश्यकता नाही, मला त्या सबस्क्राईब कराल किंवा न करण्याचा काही उपयोग होत नाही, पण तुमच्यासाठी का करा म्हणतोय, तुम्ही जर सबस्क्राईब केलं आणि बेल घंटी जर बटन ऑन केलं तर मी टाकलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्याकडे येईल आणि ते तुमच्या उपयोगाला येईल बंधूंनो. म्हणून नवीन असाल बंधूंनो तर सबस्क्राईब करा, आवडला व्हिडिओ तर लाईक करा आणि जर वाटलं एखाद्या तुमच्या एखाद्या तुमच्या एखाद्या बंधूला तो व्हिडिओ शेअर करायचा, कारण प्रत्येक माणसाला याचा उपयोग व्हावा ही माझी मनोमन इच्छा आहे बंधूंनो. तर बंधूंनो ह्या ठिकाणी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.